नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा अगदी चटपटीत चवीला अप्रतिम लागणारा मटारचा नाश्ता करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी इथे मी बारीक रवा घेतलाय. तुम्ही बारीक रव्याच्या ऐवजी जाडा रवा सुद्धा घेऊ शकता. अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे. रवा भिजवण्यासाठी इथे लागेल तसं पाणी घालून घ्यायचंय. मला पाणी कमी वाटतंय त्यामुळे मी आणखी अर्धा पेला पाणी घालून रवा भिजवून घेते. रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, त्याच्या अजिबात गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. रवा व्यवस्थित मिक्स करून झाला की पाच ते सहा मिनिटांसाठी तो झाकून रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जास्त पाणी देखील रव्यामध्ये नाही घालायचं, इतपत त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. एक वाटी ओला मटार घेतलेला आहे, तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये मटार घालायचे आहेत. अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या त्या घालून घ्यायच्या आहेत. या रेसिपीमध्ये आपण अजिबात लसूणचा वापर करणार नाही आहोत. मिक्सरला दरदरीत असं हे फिरवून घ्यायचे, अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे. पाच ते सहा मिनिटं झालेली आहे, रवा देखील फुललेला आहे. आता यामध्ये आवडीच्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. पाव कप बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. पाव कप जमेल तितका बारीक चिरलेला गाजर घालून घ्यायचे आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरला फिरवलेला मटार घालून घ्यायचा आहे. दोन चमचे कोथिंबीर घालायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. नाश्त्याला छान चटपटीत चव येण्यासाठी एक छोटासा तडका द्यायचा आहे. दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. चार पाच कढीपत्त्याची पानं हातानेच तोडून घेतले ती घालून घ्यायची. कढीपत्त्याची पानं तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता. फोडणी बॅटरमध्ये घालून घ्यायची आणि सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. बॅटर जास्त पातळसुद्धा नाही करायचं आणि जास्त घट्ट देखील नाही करायचं. एक चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही चिली फ्लेक्स स्किप केले तरी चालतील. अर्धा लिंबू घालून घ्यायचा आहे. चिली फ्लेक्स आणि लिंबू व्यवस्थित पुन्हा बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर अगदी हलकं फुलकं तयार झालं आहे. गॅसवर इथे मी तडका पॅन घेतले, त्यामध्येच इथे मी पॅनकेक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर झटपट करायचं असेल तर डोसा पॅनमध्ये सुद्धा एकाच वेळेस दोन किंवा तीन घालून सुद्धा तुम्ही करू शकता. मी तडका पॅन घेतलाय त्याचं कारण असं की तडका पॅनमध्ये केलं की सर्व पॅनकेक एकाच आकाराचे तयार होतात. मटारचा नाश्ता असल्यामुळे ते फ्राय करताना थोडासा डार्क रंग त्याला येतो. दोन्ही बाजूनी व्यवस्थित त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पहिला पॅनकेक इथे माझा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीमध्ये मी सर्व पॅनकेक करून घेतलेले आहेत. चटणीसोबत सॉससोबत सुद्धा तुम्ही हे सर्व करू शकता. रोज मुलांना काय द्यायचं सुचत नसेल तर अशा पद्धतीमध्ये झटपट तुम्ही हा मटारचा नाश्ता करू शकता. आता थंडीमध्ये मटार खूप फ्रेश मिळतो, तर अशा वेळेस मुलांना टिफिनसाठी.
किंवा हलक्या फुलक्या भुकेमध्ये सुद्धा तुम्ही हा नाश्ता करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन देखील नक्की क्लिक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.